जय गुरुदेव. कसे आहात? प्रकृती कशी आहे? स्वास्थ्य उत्तम आहे ना? मजेत आहात ना? मी विनया पुंडे, मी सिनियर नॅचरोपॅथ आहे. गेले बावीस वर्षापासून नॅचरोपॅथीची प्रॅक्टिस करते आहे. माझं पुणे सातारा रस्त्यावर ग्रीन हिल म्हणून अतिशय रम्य असं निसर्गोपचार केंद्र किंवा वेलनेस सेंटर म्हणता येईल असं आहे. स्वस्थ भारत अभियानासाठी मी स्वयंप्रेरणेने कार्य करते आहे आणि औषधांशिवाय व्याधीमुक्ती हे माझं मिशन आहे. सध्याच्या काळात म्हणायला महामारीचा प्रादुर्भाव, त्याच्यामध्ये उपचारांची अनिश्चितता आहे, व्हॅक्सिनचा बाजार आहे, जागतिक राजकारण आहे, जागतिक व्यापार आहे, डॉक्टरांवरचा ढळलेला विश्वास आहे, भय आणि चिंता पसरवणारे पत्रकार आहेत, नुसखे, उपचार, ऑनलाईन योगा क्लास यांचं सगळीकडे पेव फुटलेलं आहे. अशा अवस्थेतून जगाचा प्रवास चाललेला असताना या सगळ्या कठीण काळामधून आपण चाललेले असताना नेमकं आपल्याला काय करावं हे सुचेनासं होतं. कोणावर विश्वास ठेवावा, कसा विश्वास ठेवावा, कारण काढ्याचाही बाजार आहे, रेमडेसिवीरचा बाजार आहे, ऑक्सिजनचाही बाजार आहे, कशाचा बाजार नाही म्हणून, मास्कचा बाजार आहे, सॅनिटायझरचा बाजार आहे. अशा वेळेला आपण काय करावं हे खरंच संभ्रमात आपण पडतो. आणि म्हणून मी आज तुमच्याशी छोटासा संवाद साधणार आहे. आपली स्वास्थ्याची जबाबदारी असं करताना आपल्याला स्वास्थ्याची जबाबदारी आपली आपणच घ्यायला हवी हे काही काळापासून आपल्याला आता लक्षात यायला लागलंय. आपली स्वास्थ्याची जबाबदारी आपण घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपलं स्वास्थ्य हा संपूर्णपणे आपलाच अधिकार आहे. स्वास्थ्याच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण व्हायला हवं. नेमकं स्वास्थ्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण व्हायचं म्हणजे काय करायचं, तर स्वास्थ्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्यासाठी कमीत कमी अज्ञानाचा तरी आपल्या अज्ञानाचा गैरफायदा कोणी घेऊ नये एवढी काळजी घेण्या घेणं गरजेचं आहे. अज्ञानाचा गैरफायदा घ्यायचा नसेल तर आपल्याला थोडंसं तरी ज्ञान मिळवायला हवं. आपलं शरीर कसं चालतं, आपलं स्वास्थ्य कसं राहतं, आपल्याला निरोगी कसं राहता येतं, वॅक्सिन म्हणजे काय आहे, रोगजंतू म्हणजे काय आहे, रोगजंतूंचा प्रादुर्भाव कसा होतो, साथ म्हणजे काय आहे, साथीचे रोग काय आहेत, ते कसे पसरतात, त्याच्यानंतर रोगजंतू, साथीचा आजार, रोगप्रतिकार क्षमता म्हणजे काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला ज्ञान होणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या अज्ञानाचा बा फायदा घेऊन आपण बाजाराला बळी पडू नये एवढाच या संवादाचा उद्देश आहे. आपल्याला पक्कं सामान्य ज्ञान पक्कं असायला हवं. कसलं ज्ञान? तर आपलं शरीर काय आहे, आपली शरीराची यंत्रणा काय आहे. खूप वेळेला असं वाटतं की निसर्गावर अवलंबून राहावं, नैसर्गिक जीवन जगावं, पण बऱ्याच वेळेला ॲलोपॅथीची औषधं घेऊ नये, त्याचे साईड इफेक्ट्स खूप होत आहेत असंही वाटतं. पण ॲलोपॅथी घेऊ नये म्हणजे निसर्गोपचार करावा म्हणजे काहीच करू नये असं आहे का? तर पहिली गोष्ट, स्वयंपूर्ण स्वास्थ्याच्या बाबतीत होण्यासाठी ज्ञान मिळवण्याची गरज आहे, सामान्य ज्ञान असायला हवं. दुसरी गोष्ट आहे की जे आपल्याला ज्ञान आप आपलं स्वास्थ्य हे नक्कीच दुर्लक्षित करण्यासारखं नाही आहे. काहीच करायचं नाही स्वास्थ्याच्या बाबतीत असंही आपल्याला करता येणार नाही. आपलं स्वास्थ्य दुर्लक्षित करण्यासारखी नक्कीच नाही आहे. आपली काळजी आपणच घ्यायला हवी. ती काळजी कोणती आणि कशी घ्यायची हेही मुळातून शिकणं गरजेचं आहे. नव्हे ते खरं म्हणजे शाळेपासूनच शिकायला हवं. शाळेमधूनच सुरुवातीपासूनच, जीवनाच्या सुरुवातीलाच आपल्याला आपलं स्वास्थ्य कसं चांगलं ठेवावं हे शिकवण्याची काहीतरी सोय असायला हवी होती, पण दुर्दैवाने नेमकं तेच शिकायचं राहून गेलं. जसं नवीन गाडी घेतली तर ती चालवायला शिकावी लागते, किंवा एखादं नवीन यंत्र घेतलं तर ते यंत्र कसं वापरायचं हेही समजून घ्यायला लागतं. तसंच आपलं हे शरीर यंत्र आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या यंत्रणा कार्य करत असतात आणि हे शरीर यंत्र कसं चालतं हे पाहणं, हे शिकणं, हे अभ्यास करणं, याचं सामान्य ज्ञान, याच्यासाठी डॉक्टर व्हायलाच पाहिजे अशी गरज नाही आहे. याचं सामान्य ज्ञान, याचं तंत्र, शरीरा शरीररूपी यंत्राचं तंत्र समजावून घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे कोणत्या नियमाने चालतं, या नियमांचा आधार कोणता आहे, या नियमांच्या मागे तत्व काय आहे, हेही सामान्य ज्ञान आपल्याला असायला हवं. रोगराईला, अस्वास्थ्याला दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बदलती जीवनशैली हे एक सर्वमान्य आणि लोकप्रिय कारण झालंय. काहीही झालं की आपली जीवन ब जीवनशैलीमुळे जीवन बदलत्या जीवनशैलीमुळे काही विकार आपल्याला होतात असं आता सगळीकडेच समज पसरलेला आहे आणि तो खराही आहे काही अंशांनी. पण नेमकी जीवनशैली बदलली म्हणजे काय झालंय याचा जर नीट विचार केला तर जीवनशैली बदलली आहे म्हणजे दोनच गोष्टी झाली आहेत. एक तर आपण निसर्गापासून फारकत घेतली आहे. अधिकाधिक जीवन आपलं हे निसर्गापासून दूर चाललेलं आहे. आपला दिवसाचा बराचसा वेळ घरामध्ये, खोलीमध्ये, ए सीमध्ये, बंद ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये असा जातो. आपल्याला मोकळी हवा, मोकळं आकाश, सूर्यप्रकाश यांचा अभाव आहे. बदलत्या जीवनशैलीमध्ये बदलती आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत. आणखी बदलती जीवनशैलीमध्ये जसं निसर्गापासून फारकत घेतली गेलेली आहे की आपण उंच उंच इमारतीमध्ये राहतो, तर आपल्याला पृथ्वी मातेचा, धरती मातेचा स्पर्शही फार क्वचित मिळतो. आणखी दुसरं म्हणजे उपभोगवाद. आपल्या या बदलत्या जीवनशैलीमध्ये उपभोगवाद खूप वाढला आहे, अति उपभोग, आणि त्यामुळेही बऱ्याचशा विकारांना आपण बळी पडतो. तर हे हे जे ज्ञान आहे म्हणजे ही मुख्य आता आपल्याला मुद्देच बघायचे असले तर ही तीनच कारणं आहेत आपली की आपण ह्या महामारीमधून जातोय आणि हे सगळीकडे भय, चिंताग्रस्त वातावरण पसरलेलं गेलेलं आहे, काही अंशी पसरवलंही गेलेलं आहे. तर त्याला तीन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे अज्ञान. आपल्याला ज्ञान घेतलं पाहिजे. कोणी काही सांगतं, मास्क वापरा त्याच्यामधून जंतू, तेही लॉजिकल नाही आहे, तेही फारसं सायंटिफिक नाही आहे. सॅनिटायझर वापरा, सॅनिटायझर, त्यांनीही फारसा काही फरक पडत नाही. व्हॅक्सिन घ्या, व्हॅक्सिन घ्या, व्हॅक्सिनेशन करा, त्यांनीही व्हॅक्सिन घेऊन देखील करोना होणार नाही अशी शाश्वती कोणी देत नाही. सो आपल्या अज्ञानाचा गैरफायदा खूप वेळेला घेतला जातो, म्हणून आपल्याला ज्ञान घेणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा आपण बघितला तो म्हणजे आपण दुर्लक्ष करतो. आपलं शरीर हे नक्कीच दुर्लक्ष करण्यासारखं नाही आहे. काही छोटे छोटे नियम आपल्याला सुद्धा माहिती असतात, पण आपण ते नियम पाळत नाही. उदाहरणच सांगायचं झालं तर आपल्याला माहिती आहे, लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान आरोग्य संपत्ती भेटे. हे तर आपण लहानपणापासून ऐकलंय. Early to bed, early to rise makes you healthy, wealthy and wise.
पण किती लोक लवकर झोपतात आणि लवकर उठतात, हा खरंच प्रश्न विचारण्यासारखा आहे स्वतःच स्वतःला. ही गोष्टी आपण दुर्लक्षित करतो, आपल्याला माहिती आहे पण आपण दुर्लक्षित करतो. किंवा एक घास बत्तीस वेळा चावून खावा, हेही आपण सगळ्यांनी ऐकलंय. फार लहानपणापासून आपल्याला सावकाश जेवा, हळूहळू जेवा, हेही आपल्या आपण पाहिलंय, ऐकलंय, हे आपल्याला माहिती आहे. बत्तीस वेळा का चावून खावा याचेही शास्त्र आपल्याला माहिती आहे. पण तरी देखील आपल्या दैनंदिनीमध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये आपला जेवणाचा वेळ फारच थोडा आणि घाईचा असतो, त्याला फार कमी महत्त्व दिलं जातं. तर अशा तऱ्हेने अनेक गोष्टी आपल्याला माहिती असून देखील आपण त्या दुर्लक्षित करतो. सो दुसरा मुद्दा दुर्लक्ष, आणि तिसरा मुद्दा बदलती जीवनशैली, अनैसर्गिक जीवनशैली आणि अति उपभोगी वृत्ती. या तीन कारणांमुळे आत्ताचं सगळं वातावरण हे अत्यंत भयग्रस्त, चिंता चिंताजनक आणि खूप निर्बंधांचं झालेलं आहे. त्याचे दुष्परिणाम आपण गेले काही वर्ष बघतोही आहोत आणि भोगतोही आहोत. हे या हे शा या तिन्ही गोष्टींचा शास्त्रशुद्ध अभ्यास करण्याची गरज आहे आणि त्याची संधी पण आहे. योग आणि निसर्गोपचार हे अतिशय साधे आणि सुंदर आणि अतिशय इंटरेस्टिंग असे छान विषय आहेत. त्याचे एक वर्षाच्या कालावधीचा आपल्याकडे एक छान प्रशिक्षणाची सोय आहे, प्रशिक्षणाची संधी आहे. तो जर एक वर्षाचा कालावधीचा पार्ट टाइम कोर्स आपण केला, त्याला कोर्सला काही शिक्षणाची अट नाही आणि वयाची अट नाही. ज्याला म्हणून आपलं शरीर स्वास्थ्य चांगलं ठेवायचं आहे तो हे योग आणि निसर्गोपचाराचं प्रशिक्षण घेऊ शकतो. हा एक वर्षाचा कालावधीचा कोर्स आहे, याच्यामध्ये प्रशिक्षण घेता येईल, याच्यामध्ये खूप इंटरेस्टिंग विषय शिकता येतील आणि आपलं स्वास्थ्य नक्कीच चांगलं ठेवता येईल. इच्छा असेल तर मार्ग दिसेल. तसं आपल्याला जर इच्छा असेल तर आपण या एक वर्षाच्या ज्ञान साधनेची जरूर साधनेचा जरूर विचार करावा आणि मला अवश्य संपर्क करावा. आपल्याकडे प्रशिक्षणाची उत्तम सोय आहे.